नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदुरात भूमिपूजन व काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. 4 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन. लाखांदूर नगरपंचायतच्या काही प्रभागामध्ये एकूण 4 कोटींच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या हस्ते दिनांक 19 जून रोजी पार पडले. या भूमिपूजन सोहळ्याचे औचित्य साधून लाखांदूर काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक सुद्धा घेण्यात आली. या विकास कामांकरिता लाखांदूर नगरपंचायतीला वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 4 कोटी रुपयांची निधी प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार स्थानिक लाखांदूर शहरातील विविध प्रभागांमध्ये असलेल्या अडचणी व समस्या लक्षात घेत नगरपंचायतचे गटनेते बबलू नागमोती व नगरसेवक नगरसेविकांनी सदर समस्या आमदार नाना Patole यांच्याकडे मांडून त्यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला. त्यानुसार लाखांदूर नगरपंचायतीला 4 कोटी रुपयांचा निधी मिळाला. दरम्यान त्या 4 कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन भंडारा गोंदियाचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या हस्ते बुधवारला मोठ्या थाटामाटात पार पडले. यात लाखांदूर नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 15, 3, 6, 9, 10, 13 व 14 मध्ये कव्हरिंग सहित नालीचे सिमेंट रस्ता बांधकाम व लाखांदूर नगरपंचायतीमध्ये विविध ठिकाणी सोलर हायमास्ट लाईट लावणे आदी कामांचा समावेश आहे. या विकास कामांसाठी निधी उपलब्ध झाल्याबद्दल आणि त्यासाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल लाखांदूरवासियांकडून आमदार नाना Patole, नगरपंचायतचे गटनेते बबलू नागमोती, नगरसेवक व नगरसेविका यांचे आभार मानले जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नाना पटोलेंच्या चेहऱ्यावर काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली. नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी 4 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करून नाना स्टाईलमध्ये विकास कामे होतील याची झलक दाखविली असली तरी काँग्रेसचा गड नव्हे तर नानांचा बालेकिल्ला असलेल्या लाखांदुरात नानांनी औद्योगिक प्रगती केली नाही. पर्यायाने रोजगाराच्या शोधात येथील बेरोजगारांना पलायन करण्याची वेळ येते. त्यामुळे जे नाना करू शकले नाही ते नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे करणार काय, असा प्रश्न बेरोजगार युवकांमध्ये निर्माण झाला आहे. या भूमिपूजन सोहळ्याच्या दिवशी काँग्रेसची आढावा बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गावात काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा भाजपचा उमेदवार आघाडीवर असल्याच्या तालुक्यातील चर्चेच्या विषयाला हवा मिळाली. काही ज्येष्ठ कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी या विषयावरून प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीचे अप्रत्यक्षरित्या मूल्यमापन केले.